Dear S M Sir या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्राचा भूगोल. जिल्हा पोलीस, वनरक्षक, लिपिक या पदाकरिता दोन हजार नऊपासून परीक्षेत विचारले गेलेले प्रश्न यावर आज आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तो पाहू. प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या भागात तांबे खनिज आढळते? पर्याय आहेत विदर्भ, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे विदर्भ. महाराष्ट्रातील विदर्भ भागात तांबे खनिज जास्त आढळते. प्रश्न, पेंच हे राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? हा प्रश्न नांदेड शहरी पोलीस दोन हजार अकरामध्ये विचारलेला आहे. पर्याय आहेत चंद्रपूर, भंडारा, नागपूर, गोंदिया. या चार चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे नागपूर. पेंच हे राष्ट्रीय उद्यान नागपूर जिल्ह्यात आहे. प्रश्न, पैनगंगा नदीचे उगमस्थान कोणते? हा प्रश्न परभणी जिल्हा पोलीस दोन हजार अकरामध्ये प्रश्न विचारलेला आहे. पर्याय आहेत बुलढाणा, सातारा, वाशिम, हिंगोली. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे बुलढाणा. पैनगंगा नदीचे उगमस्थान बुलढाणा या जिल्ह्यात होते. प्रश्न दिलेला आहे, रंकाळा तलाव कुठे आहे? हा प्रश्न बीड जिल्हा पोलीस दोन हजार अकरामध्ये या परीक्षेकरिता उच्चारलेला आहे. पर्याय दिले आहेत नाशिक, नागपूर, अमरावती, कोल्हापूर. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे कोल्हापूर. रंकाळा तलाव हे कोल्हापूर जिल्ह्यात आहे. प्रश्न, सहकार क्षेत्रात दूध उत्पादनात महाराष्ट्रात कोणता जिल्हा अग्रेसर आहे? हा प्रश्न कोल्हापूर जिल्हा पोलीस दोन हजार अकरामध्ये या परीक्षेकरिता विचारलेला आहे. पर्याय दिले आहेत सांगली, अहमदनगर, कोल्हापूर, पुणे. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे कोल्हापूर. सहकार क्षेत्रात दूध उत्पादनात महाराष्ट्रात कोल्हापूर जिल्हा अग्रेसर आहे.
प्रश्न, चांदीच्या दागिन्यासाठी महाराष्ट्रातील प्रसिद्ध ठिकाण कोणते? हा प्रश्न कोल्हापूर जिल्हा पोलीस दोन हजार अकरामध्ये प्रश्न विचारलेला आहे. तर मित्रांनो, पर्याय आहेत पेठ वडगाव, कोल्हापूर, कागल, मुंबई. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे कोल्हापूर. चांदीच्या दागिन्यासाठी महाराष्ट्रातील प्रसिद्ध ठिकाण कोल्हापूर हे आहे. प्रश्न, डेक्कन क्वीन ही रेल्वे खालीलपैकी कोणत्या मार्गावर धावते? हा प्रश्न मुंबई लोहमार्ग पोलीस दोन हजार अकरा या परीक्षेकरिता विचारलेला आहे. पर्याय दिले आहेत पुणे नागपूर, पुणे मुंबई, दौंड मनमाड, पुणे कोल्हापूर. या चार पर्यायापैकी मुंबई पुणे हा पर्याय योग्य आहे. डेक्कन क्वीन ही रेल्वे पुणे मुंबई मार्गावर धावते. प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणत्या नदीवर उभारण्यात आलेला आहे? हा प्रश्न मुंबई आयुक्त पोलीस दोन हजार अकरामध्ये प्रश्न विचारलेला आहे. पर्याय दिले आहेत तानसा, भानसा, कृष्णा, कोयना. या चार पर्यायापैकी कोयना हे उत्तर बरोबर आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोयना नदीवर उभारण्यात आलेला आहे. प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते? हा प्रश्न नाशिक शहर पोलीस दोन हजार अकरामध्ये विचारलेला आहे. पर्याय दिले आहेत एक कळसुबाई, दोन नंदादेवी, महाबळेश्वर, माथेरान. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे कळसुबाई. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई हे आहे. प्रश्न, महाराष्ट्राचे लोकनृत्य कोणते? हा प्रश्न परभणी जिल्हा पोलीस दोन हजार अकरामध्ये विचारला गेलेला आहे. पर्याय दिले आहेत गरबा, नौटंकी, लावणी, झुमर. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे लावणी. महाराष्ट्राचे लोकनृत्य लावणी हे आहे. प्रश्न, तारापूर येथे कोणता प्रकल्प आहे? हा प्रश्न भंडारा शहर पोलीस याकरिता दोन हजार अकरामध्ये विचारलेला आहे. पर्याय आहेत पवन ऊर्जा, लोहपोलाद, खनिज तेल, अणुऊर्जा. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे अणुऊर्जा. तारापूर येथे अणुऊर्जा प्रकल्प आहे.
प्रश्न, महाराष्ट्रातील चपराळा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? हा प्रश्न दोन हजार अकरामध्ये भंडारा शहर पोलीस या पदाकरिता परीक्षेमध्ये विचारला होता. पर्याय आहेत भंडारा, अहमदनगर, गडचिरोली, पुणे. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे गडचिरोली. महाराष्ट्रातील चपराळा अभयारण्य गडचिरोली जिल्ह्यात आहे. प्रश्न, गंगापूर प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? हा प्रश्न दोन हजार अकरामध्ये नांदेड शहर पोलीस या पदाकरिता विचारला गेलेला आहे. पर्याय दिले आहेत गंगा नदी, पूर्णा नदी, पैनगंगा नदी, गोदावरी नदी. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे गोदावरी नदी. गंगापूर प्रकल्प गोदावरी नदीवर उभारण्यात आलेला आहे. मित्रांनो, आपण या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. प्रश्न, मेळघाट अभयारण्य कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? हा प्रश्न नाशिक शहर पोलीस या पदाकरिता दोन हजार अकरामध्ये विचारलेला आहे. पर्याय आहेत सिंह, कासव, वाघ, हत्ती. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे वाघ. मेळघाट अभयारण्य वाघ या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे. प्रश्न, पांढरे सोने कशास म्हटले जाते? हा प्रश्न दोन हजार अकरामध्ये ठाणे शहर पोलीस या पदाकरिता भरती झाली त्यामध्ये विचारलेला आहे. पर्याय दिले आहेत कापूस, चांदी, ऊस, दूध. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे कापूस. पांढरे सोने कापसास म्हटले जाते. प्रश्न, प्रिन्स ऑफ वेल्सची संग्रहालय कुठे आहे? हा प्रश्न वाशी नवी मुंबई शहर पोलीस दोन हजार अकरामध्ये विचारला गेलेला आहे. पर्याय आहेत मुंबई, लखनौ, दिल्ली, हैदराबाद. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे मुंबई. प्रिन्स ऑफ वेल्सची हे संग्रहालय मुंबई येथे आहे. प्रश्न, नागपूर जिल्ह्याच्या कोणत्या दिशेला भंडारा जिल्हा आहे? हा प्रश्न Nagpur S R P F दोन हजार चौदामध्ये या परीक्षेकरिता विचारला गेलेला प्रश्न आहे. उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम. अचूक पर्याय आहे पूर्व. नागपूर जिल्ह्याच्या पूर्व दिशेला भंडारा जिल्हा आहे.
प्रश्न, गोदावरी नदीचा उगम कोठे झाला आहे? हा प्रश्न दोन हजार अकरामध्ये सांगली जिल्हा पोलीस या पदाकरिता विचारला गेलेला आहे. पर्याय आहेत कराड, महाबळेश्वर, भीमाशंकर, त्र्यंबकेश्वर. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे त्र्यंबकेश्वर. गोदावरी नदीचा उगम त्र्यंबकेश्वर येथे झालेला आहे. प्रश्न, महाराष्ट्रातील कोणते शहर संत्र्यासाठी प्रसिद्ध आहे? हा प्रश्न दोन हजार अकरा पुणे ग्रामीण पोलीस या पदाकरिता भरती झाली त्यामध्ये विचारला गेलेला आहे. पर्याय आहेत अमरावती, नागपूर, वर्धा, भंडारा. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे नागपूर. महाराष्ट्रातील नागपूर हे शहर संत्र्यासाठी प्रसिद्ध आहे. प्रश्न, वीज निर्मितीसाठी महाराष्ट्राच्या कोणत्या प्रकल्पास भाग्यलक्ष्मी म्हणतात? हा प्रश्न कोल्हापूर जिल्हा पोलीस या पदाकरिता दोन हजार अकरामध्ये विचारला गेलेला आहे. पर्याय आहेत खडकवासला, धोम, कोयना, कन्हेर. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे कोयना. वीज निर्मितीसाठी महाराष्ट्राच्या कोयना प्रकल्पास भाग्यलक्ष्मी असे म्हटले जाते. प्रश्न आहे, सुती कापड उद्योगासाठी कोणते हवामान पूरक असते? हा प्रश्न दोन हजार अकरा जळगाव जिल्हा पोलीस या पदाकरिता भरती झाली त्या त्यामध्ये विचारला गेलेला आहे. पर्याय आहे थंड, दमट, कोरडे, उष्ण. अचूक पर्याय आहे दमट. सुती कापड उद्योगासाठी दमट हवामान पूरक असते. प्रश्न, पंढरपूर शहर कोणत्या नदी काठावर वसले आहे? हा प्रश्न दोन हजार अकरामध्ये जिल्हा पोलीस जळगाव या पदाकरता भरती झाली त्यावेळेस विचारला गेलेला आहे. पर्याय आहेत गोदावरी, चंद्रभागा, नाईल यापैकी नाही. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे चंद्रभागा. पंढरपूर शहर चंद्रभागा नदी काठावर वसले आहे. प्रश्न, दारणा धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? हा प्रश्न जळगाव जिल्हा पोलीस या पदाकरिता दोन हजार अकरामध्ये विचारला गेलेला आहे. पर्याय आहेत सातारा, कोल्हापूर, पुणे, नाशिक. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे नाशिक. दारणा धरण नाशिक जिल्ह्यात आहे. मित्रांनो, आपण या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व नवनवीन व्हिडिओ मिळवत राहा.
बिडी बनविण्यासाठी खालीलपैकी कोणत्या झाडाची पाने वापरले जातात? हा प्रश्न दोन हजार अकरामध्ये गडचिरोली जिल्हा पोलीस या पदाकरिता प्रश्न आलेला आहे. पळस, मोह, तेंदू, साग या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे तेंदू. बिडी बनवण्यासाठी तेंदू झाडाची पाने वापरली जातात. प्रश्न, बोरघाट हा कोणत्या दोन शहरांना जोडतो? हा प्रश्न सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस दोन हजार अकरामध्ये विचारला गेलेला होता. पर्याय आहेत नाशिक पुणे, कोल्हापूर पुणे, मुंबई पुणे, अहमदनगर पुणे. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे मुंबई पुणे. बोरघाट हा मुंबई पुणे या दोन शहरांना जोडतो. प्रश्न, ठाणे जिल्ह्यात खालीलपैकी कोणत्या आदिवासी जमातीचे मूळ स्थान नाही? हा प्रश्न ठाणे ग्रामीण पोलीस दोन हजार अकरा विचारलेला आहे. तर पर्याय आहेत वारली, कोलाम, महादेव कोळी, गोंड. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे गोंड. ठाणे जिल्ह्यात गोंड आदिवासी जमातीचे मूळ स्थान नाही. प्रश्न, ठाणे जिल्ह्यातील वैतरणा नदीवरील धरणाचे नाव काय? हा प्रश्न दोन हजार अकरामध्ये ग्रामीण पोलीस ठाणे या पदाकरिता भरती झाली त्यामध्ये विचारला गेलेला आहे. बारावी, येलदरी, मोडकसागर यापैकी नाही. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे मोडकसागर. ठाणे जिल्ह्यातील वैतरणा नदीवरील धरणाचे नाव मोडकसागर हे आहे. प्रश्न, ठाणे जिल्ह्यास कोणत्या समुद्राची किनारपट्टी लाभलेली आहे? हा प्रश्न ठाणे ग्रामीण पोलीस दोन हजार अकरा या पदाकरिता परीक्षा झाली त्यामध्ये विचारला गेलेला आहे. हिंदी महासागर, अरबी समुद्र, प्रशांत महासागर, तांबडा समुद्र या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे अरबी समुद्र. ठाणे जिल्ह्यास अरबी समुद्राची किनारपट्टी लाभलेली आहे. चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगेत आहे? हा प्रश्न वाशिम लिपिक दोन हजार बारामध्ये विचारलेला प्रश्न आहे. पर्याय दिले आहेत मेळघाट, पश्चिम घाट, बालाघाट, निलगिरी. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे मेळघाट. चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण मेळघाट या पर्वतरांगेत आहे.
प्रश्न, वर्धा जिल्ह्यातील अभयारण्याचे नाव काय? हा प्रश्न दोन हजार नऊमध्ये जिल्हा पोलीस वर्धा या पदाकरिता भरती झाली त्यामध्ये विचारला गेलेला आहे. पर्याय आहेत पेंच, ताडोबा, बोर, नागझिरा. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे बोर. वर्धा जिल्ह्यातील अभयारण्याचे नाव बोर हे आहे. मित्रांनो, आपण या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर Dear S M Sir या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ मिळवत राहा. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये कळवायचे आहे. हा प्रश्न वनरक्षक दोन हजार चौदामध्ये भरती झाली त्यावेळेस हा विचारला गेलेला आहे. महाराष्ट्रातील कोणते ठिकाण स्ट्रॉबेरी लागवडीसाठी प्रसिद्ध आहे? यामध्ये चार पर्याय दिले आहेत, रत्नागिरी, नाशिक, महाबळेश्वर, नागपूर. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. तर या प्रश्नाचे ज्या कोणाला उत्तर येत असेल त्यांनी मला कमेंट करून कळवावे. धन्यवाद.